छत्रपती संभाजीनगर मनपा पोलीस प्रशासन बुधवारी सकाळी मोठ्या प्रमाणात फौजफाट्यासह विश्रांतीनगरात पाडासाठी दाखल झाले. पोलीस अधिकारी रहिवाशांसोबत चर्चा करत होते आणि अचानक दगडफेकाचा वर्षाव सुरू झाला. जमाव सैरभैर झाला आणि जवळपास 15 मिनिटे रहिवासी व पोलिसांमध्ये धुमाकूळ उडाली. यात 20 पोलीस अधिकारी जखमी झाले आहेत.
1 फेब्रुवारी रोजी रामगिरी चौकात गॅस सिलेंडरच्या अपघातामुळे वाहतूक कोंडीचा मोठा सामना शहरवासीयांना करावा लागला. मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी सर्व रस्त्यांची यादी तयार करून अतिक्रमण काढण्याचे निर्देश दिले. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित मुकुंदवाडी पुंडलिकनगर रेल्वे रुळाजवळ मोहल्ला झेंडा चौक ते विश्रांती चौक रस्त्यावरील अतिक्रमणाचा मुद्दा अजेंड्यावर आला आणि 17 फेब्रुवारी रोजी स्थानिकांना 72 तासांच्या आत बांधकाम स्वतःहून काढण्यासाठी नोटीस बजावण्यात आल्या. त्यानंतर चर्चा, आंदोलनाचे प्रयत्न सुरू होते. जालना रोड पर्यायी मार्ग असलेल्या शिवाजीनगर ते रामनगर या मार्गात येणाऱ्या सुमारे 225 मालमत्ता काढण्यास मनपाने बुधवारी सुरुवात केली. अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी नागरिकांशी संवाद साधत कारवाईला सहकार्य करण्याची विनंती केली. मात्र नेतृत्व करणारे मधुकर खिल्लारे आणि अन्य नागरिक कारवाईला विरोध करत घराच्या मोबदल्यात घर द्या, अशी मागणी केली. दरम्यान जमावातून दगडफेक सुरू झाली. महिला देखील दगडफेक करत होत्या. त्यानंतर पोलिसांनी लाठी हल्ला केला, अश्रूंच्या नळकांड्या फोडल्या. मनपाचे पथक कारवाईसाठी आले. रेल्वेच्या कंपाऊंडपासून 80 मीटर जागा मोकळी करायची होती. मात्र काही जागी रेल्वेचे कंपाऊंड नव्हते. या ठिकाणी अगोदर मार्किंग असणे आवश्यक होते. मात्र कोणतीही मार्किंग न करता मनपाने कारवाई सुरू केली. त्यामुळे कारवाईदरम्यान बाद झाले. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉ. रणजित पाटील, पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे, ब्रह्मगिरी, सरला नवपुते, लक्ष्मी उबाळे, विक्रम राऊळ, विक्रम खंडागळे, स्वाती राठोड, अनिल थोरे, दीपक इंगळे, दीपक देशमुख आदी जखमी झाले. सरला नवपुते या गंभीर जखमी असून त्यांच्या कपाळावर दगड लागला. त्यांच्यावर सिग्मा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. या ठिकाणी डीपी रोड आहे. त्याचा कुठलाही फलक या भागात लावला नव्हता. शहरात मनपाच्या मालमत्ता असलेल्या कुठल्याच जागांवर असे फलक नाही. या ठिकाणी बांधकाम सुरू असताना देखील मनपाचे अतिक्रमण विरोधी पथक काय करत होते? आपण विकत घेत असलेल्या प्लॉटवर कुठेही आरक्षण आहे का? याबाबत संबंधित प्राधिकाऱ्याकडे चौकशी करणे आवश्यक आहे. जागेची किमान सर्च रिपोर्ट काढायला हवा. कर भरला, विजेचे कनेक्शन मिळाले, ड्रेनेज, रस्ते या सुविधा झाल्या म्हणजे मालमत्ता अधिकृत होत नाही.
शांतीनगरमधील प्लॉटधारकांना पंतप्रधान घरकुल योजनेत घर मिळू शकते. त्यासाठी त्यांनी रीतसर अर्ज करून प्रक्रियेत सहभागी होणे गरजेचे. याशिवाय दुसरीकडे प्लॉट असल्यास रमाई घरकुल योजनेचाही लाभ घेता येऊ शकतील. या भागात नागरिकांनी सांगितले की, मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन लागून शिंदे जाल कुटुंबीयांची शेती होती. त्यांनीच प्लॉटिंग करून हा सगळा भाग बसवला. 1975 मध्ये 80 फूट डीपी रोडसाठी ही जागा आरक्षित केली. असे असताना राधाकिसन शिंदे व इतर 20 बाय 30 आकाराच्या प्लॉटची विक्री सुरू ठेवली. आपण घेत असलेल्या प्लॉटवर कोणते आरक्षण आहे का, याची शहानिशा केली नाही. मनपाने 9 वर्षांपूर्वी या ठिकाणी अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी ही कारवाई अर्ध्यावर राहिली. त्यानंतर नोटीस देण्याचे सत्र सुरू झाले होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
माझी भाची डिलिव्हरी झालेली 15 दिवसाची. ही माझी नात आहे. माझी लेकरू आजारी पडाले. माझा नवरा 15 दिवस झाले आणि नवरा मरून गेला. माझ्या लेकराला घेऊन मी कुठे जाऊ, कुठे राहू पसारा घेऊन? मी इथं तुम्ही जमीन दोष बी केलं तरी मी इकडंच घर बांधणार आहे, इकडंच राहणार आहे. बस.
हे लिखी देऊ म्हणले.
दोष बी केलं.
साठी घर मिळावं, तर या योजने थ्रू या प्राधान्याने या सर्व लोकांना लाभ दिला. सगळ्यात महत्वाची मागणी तीच आहे ना.
आता आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही लाभ देणार आहात त्या दिवशी दोन्ही गोष्टीची चर्चा केली, आर्थिक मोबदल्याची. आम्हाला काय आमच्या हातामध्ये तुम्ही नोटीस हा नाही, आम्ही म्हणजे त्याच्यावरच आहे एकूण घ्या ना की जोपर्यंत आम्हाला आम्ही कसा विश्वास ठेवायचा,
आता आर्थिक मोबदला जो असतो, ऐका ना,
आम्हाला लेखी द्या सर, तुम्ही आम्हाला एखादी कागद लिहून द्या.
आम्हाला लेखी द्या ना की बाबा तुम्हाला या थांबा, तुम्हाला या सगळ्या जेवढ्या काही बाधित झाले या बाधितांना हा सुनील राठोड, हा सूर्यवंशी, भिसे, अमुक दांडगे हे लोकांचे घरं बाधित होत आहेत, यांना आम्ही या ठिकाणी घरकुल देऊ, यांना हे देऊ, असं द्या ना आम्हाला एकदा.
आता बाधित होणारे लोक जे आहेत,
कसं हा आपल्याकडं रेकॉर्ड आहे सर.
ऐका ऐका ऐका, रेकॉर्ड आहे आमच्याकडे, त्यांची लिस्ट आहे, बाधित होणारे व्यक्ती या ठिकाणी आहेत, त्यांचे नावं आहेत.
हा हो हो,
आणि आता तुम्ही म्हणता की प्रत्येकाला कुठं देणार, तर ती लिस्ट घेऊन लगेच बसणं आणि तसं सांगणं शक्य होणार नाही. पण आता तुम्ही म्हणतात लेखी नाही, आता एवढे जण शूटिंग घेतायत तुमच्यातले, पण आम्ही म्हणलो का कोणाला शूटिंग घेऊ नका? जर आम्हाला ते ऐका ना, ऐका ना, ठीक आहे, घ्या तुम्ही पण घ्या, तुमच्याकडे पण रेकॉर्ड ठेवा.
नाही आमचं नाही कोणी
आम्ही जे बोलतो आहोत ऑन रेकॉर्ड बोलतो आहोत, जबाबदारीने बोलतो, शासकीय अधिकारी म्हणून बोलतोय. तुम्हाला ज्यांना शूटिंग घ्यायचं तेवढं शूटिंग घ्या, ते रेकॉर्ड आहे ना, जबाबदारी माझ्यावर येईल ना की मी काहीतरी सांगितलं आणि केलं नाही तर.